आज आपण पाहणार आहोत एकदम पौष्टिक असा नाश्ता, एकदम क्विक हा असा नाश्ता इथं आपला तयार होतो. तर चला लगेच सुरुवात करूया रेसिपीला. त्याआधी वर्षाच रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर इथं मी हरभरा घेतलेले आहेत. हो, जे आपण भाजीसाठी काळा चणा वापरतो ना तोच हरभरा आपण इथं घेतलेला आहे. त्याच्यापासूनच हा नाश्ता आज आपण इथं तयार करणार आहे. एकदम क्रिस्पी असा हा आपला इथं नाश्ता तयार होतो. तर इथं रात्रभर ना एक वाटी हरभरा मी पाण्यामध्ये भिजत घातल्यात आणि त्याचबरोबर एक वाटी इथं आपण ना तांदूळही भिजत घातलेले आहेत. ह्या नाश्त्यासाठी आपल्याला तांदळाचाही वापर इथे करायचा आहे. तर दोन्ही जिन्नस आपण रात्रभर पाण्यामध्ये भिजत घातलेले आहेत. आता आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. जे तांदळाचं पाणी आहे तेच पाणी आपण इथं वापरणार आहोत. तर थोडं थोडं करून आपण आता हे बॅटर वाटून घ्यायचं आहे. तर दोन बॅचेसमध्ये हे बॅटर मी इथं वाटून घेणार आहे. आणि जर आपल्याला इथं पाण्याची आवश्यकता पडली तर जे आपण तांदूळ भिजवलेला आहे ना त्यात जे स्टार्च उतरलेले असतात त्याच्यामुळे ना आपला हा नाश्ता आणखी क्रिस्पी असा तयार होईल. तर आधी आपण हे वाटून घेऊया. तर त्यात थोडेसे आणखी जिन्नस आपण ॲड करायचे आहे. जसं की मी इथं आलं घेतलेलं आहे, थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 3-4 हिरवी मिरची घेतलेली आहे. तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर तुम्ही इथे हिरवी मिरची आणखी वाढवू शकता. आणि थोडीशी आपण कोथिंबीर घातलेली आहे. त्याआधी थोडंसं वाटून घेऊया. तर इथं पाण्याची आवश्यकता आहे. तर एकदम स्मूथ अशी प्युरी आपल्याला इथं करायची आहे. जे बॅटर आहे ते, तर जे तांदळाचं पाणी आहे ना तेच पाणी इथं मी वापरणार आहे. पाणी टाकून आता आपण चांगलं बारीक असे हे पेस्ट इथं ह्याची करून घेऊया. तर अशा पद्धतीने आपण ह्याची पेस्ट इथं करून घेतलेली आहे. तर आता एका बाउलमध्ये आपण हे सगळं काढून घ्यायचं आहे आणि दोन बॅचेसमध्ये हे संपूर्ण मिश्रण मी वाटून घेते. तर इथं आता सगळं मिश्रण मी आधी वाटून घेते. काही कारणास्तव व्हिडिओ टाकायला जमले नाही, तर आधी जसा सपोर्ट करत होता त्याच पद्धतीने आताही सपोर्ट करा अशी आशा आहे. आता इथं सगळं बॅटर आपलं वाटून झालेलं आहे. चांगलं 5 मिनटं हे ना बॅटर आपण फ्लफी असं होईपर्यंत फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून जे एअर बबल्स वगैरे असतील ना ते निघून जाईल आणि आपला नाश्ता एकदम क्रिस्पी असा इथं तयार होईल, जो आपण ह्याचा डोसा करणार आहे. आता 5 मिनटं हे फेटून घेतलेलं आहे मिश्रण मी. आता आपण हे झाकून असंच 10 ते 15 मिनिटासाठी ठेवून घ्यायचं आहे, जेणेकरून ना मिश्रण भिजायलाही आपली थोडीशी मदत होईल. तर तुम्ही पाहू शकता एका डायरेक्शनमध्ये मस्त मी असं हे फेटून घेतलेलं आहे. 5 ते 10 मिनटं झालेले आहेत. आता हे मिश्रण मी झाकून असंच 10 ते 15 मिनिटासाठी ठेवून देते. तर इथे 10 ते 15 मिनटं झालेले आहे, मिश्रण पाहून घेऊया. तर मस्त आता मिश्रण आपलं भिजलेलं आहे. इथं आंबवायची वगैरे अशी काही आवश्यकता नाही आहे ह्या मिश्रणाला. तरीसुद्धा तुम्हाला जर आंबवायचं असेल तर तुम्ही सकाळी हे मिश्रण करून संध्याकाळी करू शकता किंवा संध्याकाळी हे मिश्रण करून सकाळीसुद्धा नाश्त्याला वापरू शकता. आता जितकं मिश्रण आहे त्या थोडंसं मिश्रण आपण यातनं दुसऱ्या टोपमध्ये काढून घेतलेलं आहे आणि पुन्हा 5 मिनटं फेटून घेऊया.
तुम्हाला एका टायमी जेवढं मिश्रण लागणार आहे तेवढ्या मिश्रणातच इथं मीठ टाकून घ्यायचं आहे. बाकीचं मिश्रण तसंच साईडला ठेवून देऊया. तर आता चवीप्रमाणे इथं मी मीठ टाकून घेऊया आणि चांगलं मिक्स करून घेऊया. इथं मीठ आपण एकदम मस्त क्रिस्पी असा हा डोसा इथं आपला तयार होतो. खायलाही तितकाच छान लागतो, पौष्टिक होतो आणि शिवाय तेच तेच काळ्या चण्याची भाजी खाऊन कधी कंटाळा येतो. तर अशा पद्धतीने हा नाश्ता तुम्ही नक्कीच ट्राय करू शकता. एकदम भन्नाट चवीचा हा नाश्ता इथं तयार होतो. तर बॅटर आपलं तयार झालेलं आहे. साईडला डोसा पॅन मी ठेवलेला आहे. एकदम कडकडीत असा डोसा पॅन इथं मी गरम करून घेतलेला आहे. 2 चमचे आता ह्याच्यावर बॅटर टाकून डोसा आपण पसरून घेऊया. मस्त अशी जाळी पडलेली आहे, तुम्ही पाहू शकता. वरची साईड थोडीशी कोरडी झाली की आपल्याला पलटून घ्यायचं आहे. त्याआधी मी थोडंसं ह्याच्यावर तेल घालून घेते. तुम्हाला जिथं बटर तूप काय आवडत असेल ना ते तुम्ही इथं लावून घ्या. तर मस्त खालच्या साईडने क्रिस्पी झाला आहे, एकदम इझिली आपला डोसा इथं उरलेला आहे, तुम्ही पाहू शकता. दोन्ही साईडने जर भाजायचा असेल तर दोन्ही साईडने भाजा किंवा एका साईडने भाजला तरी चालतो. तर मस्त अशी जाळी पडलेली आहे, एकदम कुरकुरीत असा हा डोसा आपला इथं तयार झालेला आहे. काढून घेऊया. आणि अशाच आणखी एका पद्धतीने मी तुम्हाला हा दुसरा डोसा इथं करून दाखवते. सेम पद्धतीने आपण हे सगळे डोसे इथं करून घ्यायचे आहे. एकदम मस्त अशी रेसिपी तयार होती, लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. एवढा छान हा डोसा इथं तयार होतो. कोणी म्हणणारसुद्धा नाही की आपण ह्यात हरभऱ्याचा वापर केलेला आहे. इतका चविष्ट असा हा डोसा इथं आपला तयार होतो. सगळीकडून पसरून घेतलेला आहे. हलकंसं पुन्हा तेल सोडून घेऊया आणि क्रिस्पी होईपर्यंत हा डोसा आपण इथं शेकून घ्यायचा आहे. तर मस्त असा हा डोसा दुसराही तयार झालेला आहे. अशा पद्धतीने सगळे डोसे मी इथं करून घेते आणि लगेच सर्व करून घेऊया. तर इथं मी चटणी सर्व केलेली आहे. ह्याच्या आधी आपण चटणीची रेसिपी शेअर केलेली आहे, त्याची लिंक मी तुम्हाला देतेच. त्याचबरोबर तुम्ही टमॅटो केचपसुद्धा ही रेसिपी खाऊ शकता, खूप छान अशी लागते. त्याची साधी सोपी रेसिपी नक्की एकदा ट्राय करून पहा. एकदम भन्नाट चवीचा हा नाश्ता तयार होतो. घाईच्या वेळेससुद्धा तुम्ही हा नाश्ता नक्कीच करून पाहू शकता. एकदम साधी सोपी रेसिपी आहे, तर करून पहा. भेटूया पुन्हा नवीन रेसिपीवर, तोपर्यंत बाय बाय.